मैदान चालू आहे घाणंद या ठिकाणी, तालुका आटपाडी, जिल्हा सांगली. आणि त्या मैदानामध्ये आज घरणिकीचा राजानं दाखवून दिले की तो आज कसा कमबॅक करतोय आणि बकासुरनं सुद्धा दाखवून दिले आज कसा कमबॅक करतोय. नक्कीच बकासुर आणि घरणिकीच्या राजाचं दोघांचं कमबॅक झाले. दोघांचे पेरे वेगवेगळे असले तरी दोघेही आज गुलालामध्ये राहिले पाहिजेत, कारण की खूप या बैलांचा इतिहास मोठा आहे. आणि नक्कीच घाणंदच्या मैदानामध्ये एक ते पंधरा गटामध्ये कोणकोणते बैल सेमीसाठी पात्र झाले, चला बघूया. गट क्रमांक एक चा निकाल आहे. एक मध्ये सुंदर अशी गाडी पळाली, बुलढाणाकरांचा बाब्या पळाला आणि त्या बाब्या सोबत सोबत पळाला साखरवाडीकरांचा बावऱ्या. सुंदर अशी गाडी सेमीसाठी पात्र केलेली आहे अमर तात्या ओंडकर यांनी केलेली आहे आणि नक्कीच खूप साऱ्या शुभेच्छा. गट क्रमांक दोन मध्ये सुंदर अशी गाडी पळाली, तास क्रमांक सात मधून धावलेली गाडी सोन्या ड्रायव्हर यांनी जी गाडी आहे ती सेमीसाठी पात्र केलेली आहे. तीन नंबरचा जो गट पात्र झालेला आहे गट पास करून सेमीसाठी असा हा आपला या बैलगाडा क्षेत्रातील बारम हिंद केसरी बकासुर आणि दुर्गा ही जोडी जी आहे ती सेमीसाठी पात्र झालेली आहे. आणि ऑलराऊंडर आप्पा ड्रायव्हर कारुंडेकरांनी तास क्रमांक तीन मधून ही गाडी सेमीसाठी पात्र केलेली आहे. आणि नक्कीच जे कॉमेंटेटर आहेत त्यांना एक हात जोडून विनंती करतो की त्यांनी सांगितलं दशम हिंद केसरी, दशम नाही आहे तो बारा वेळा हिंद केसरी आहे, बारम हिंद केसरी असं बोलायला पाहिजे होतं, पण असू द्या, शेवटी लक्षात नसेल राहिलं त्यांच्या. बकासुर आणि दुर्गा ही गाडी जी आहे ती सेमीसाठी पात्र झालेली आहे गट क्रमांक तीन मधून. गट क्रमांक चारचा निकाल आहे घाणंद मैदानामध्ये तास क्रमांक चार मधून धावलेली गाडी मथुरा फार्म चिंचाळे यांचा जीवा पळाला. सुंदर अशी गाडी सोन्या ड्रायव्हर यांनी जी आहे ती सेमीसाठी पात्र केलेली आहे. गट क्रमांक पाच मध्ये ही गाडी फायनल मध्ये कदाचित दिसू शकते. एम एम नानांचा राजा आणि त्याच्यासोबत बैलगाडा क्षेत्रातील ज्याला रॉकेट असं म्हटलं जातं असा हा घोटचा सर्जा पळाला आणि ही गाडी जी चाली चालवली बबलू चचा किल्ले मच्छिंद्रगड यांनी. गट क्रमांक सहाचा निकाल तास क्रमांक पाच मधून धावलेली गाडी घरणिकेकरांचा बुलेट पळाला आणि त्या बुलेट सोबत पळाला मदन पैलवान रेठरे यांचा राजा पळाला आणि सुंदर अशी गाडी सेमीसाठी पात्र केली विशाल ड्रायव्हर येवलेवाडीकर यांनी. गट क्रमांक सातचा निकाल सात मध्ये सुंदर अशी गाडी पळाली, तास क्रमांक चार मधून गाडी पळाली घरणिकी बाबूशेठ माने घरणिकी यांच्या नावाने गाडी पळाली स्पायडर आणि शिकरा ही गाडी सेमीसाठी पात्र झालेली आहे. गट क्रमांक आठचा निकाल आठ मध्ये तास क्रमांक तीन वरून धावलेली गाडी बलगडवाडी या गाडीचा एक नंबर आला. सुंदर अशी गाडी पळाली, ज्युनियर बलमा पळाला आणि त्याच्यासोबत घरणिकीकरांचा चिक्या पळाला. सुंदर अशी गाडी सचिन ड्रायव्हर यांनी सेमीसाठी पात्र केलेली आहे. नऊ नंबरचा पैरा ही सुद्धा जोडी टॉपची आहे आणि नक्कीच ही सुद्धा जोडी फायनलला दिसेल. या बैलगाडा क्षेत्रातील किरण अप्पा शालगाव कालगावकर यांचा घरचा साज तसेच उत्तम शेटगोळ यांचा साज भारत आणि रैना सुंदर अशी गाडी भैया ड्रायव्हर वाटेगावकरांनी सेमीसाठी पात्र केली. गट क्रमांक आठचा निकाल तास क्रमांक तीन मधून धावलेली गिरवी या गाडीचा एक नंबर आला. सुंदर अशी गाडी पळाली, दादा सरकार यांचा तुफान पळाला.
गट क्रमांक अकराचा निकाल. अकरामध्ये सुंदर अशी गाडी पळाली. तास क्रमांक चार वरून धावलेली गाडी मादळ मोठी खंबाळे या गाडीचा एक नंबर आला. सुंदर अशी गाडी पळाली सर सैराट आणि सर्जेची गाडी आणि दादा ड्रायव्हर यांनी जी गाडी सेमीसाठी पात्र केली. गट क्रमांक बाराचा निकाल. तास क्रमांक चार वरून धावलेली गाडी गारळेवाडी तसेच पिंपरेवाडी पिंपरी या गाडीचा एक नंबर आला. सुंदर अशी गाडी पळाली. जावेद भाई तांबे यांचा सर्जा पळाला आणि गारळेवाडीकरांची बुलेट पळाली. सुंदर अशी गाडी सेमीसाठी पात्र झालेली आहे. गट क्रमांक तेराचा निकाल. तेरामध्ये सुंदर अशी गाडी पळाली. तास क्रमांक चार म्हणून धावलेली गाडी च- मथुरा फार्म चिंचाळे यांचा अर्जुन पळाला आणि घाणंदकरांचा बाब्या पळाला. सुंदर अशी गाडी सेमीसाठी पात्र केली आप्पा ड्रायव्हर कारुंडेकरांनी. गट क्रमांक चौदाचा निकाल आहे. तास क्रमांक दोन मधून धावलेली घाणंद या गाडीचा एक नंबर आला. सुंदर अशी गाडी पळाली. राया आणि रोमनची गाडी गणेश ड्रायव्हर यांनी सेमीसाठी पात्र केली. गट क्रमांक पंधराचा निकाल. तास क्रमांक दोन वरून धावलेली गाडी A K forty seven fans Ambarapur या गाडीचा एक नंबर आला. सुंदर अशी गाडी सेमीसाठी पात्र. आणि गट क्रमांक सोळाचा निकाल, मी पंधराचा सांगितला परंतु सोळाचा निकाल, घरणिकेकरांचा राजा आणि त्याच्यासोबत पळाला नाशिकचा विराट. सुंदर अशी गाडी अमरता त्या ओंडकरांनी सेमीसाठी पात्र केलेली आहे. नक्कीच आज घरणिकीचा राजा या बैलानं आणि बकासूरनं या बैलांनी आज संबंध महाराष्ट्राला दाखवून द्यावं. आज टॉपच्या पायऱ्यात दोघे सुद्धा आहेत आणि दोघेही काय पळतायत आणि विराट एक नाशिकचा बैल घरणिकेच्या राजासोबत आहे. बघूया काय कमाल करतोय सेमीसाठी. आणि घरणिकीचा राजा आणि विराटला खूप साऱ्या शुभेच्छा आणि बकासूर आणि दुर्गाला सुद्धा खूप साऱ्या शुभेच्छा. आज दाखवून द्या तुम्ही काय तुमचं पळ आहे. आणि भारतला सुद्धा शुभेच्छा. भारत आणि रायनाला सुद्धा, भारतने सुद्धा आज गुलाल घ्यावा. खूप साऱ्या शुभेच्छा बाकीच्या नंदींना सुद्धा. धन्यवाद. व्हिडिओ जर आवडला असेल तर.